उद्याच्या गुरुवारपासून एकशे दहा वर्षांच्या नंतर जुळत आहे महादुर्लभ संयोग. स्वामींच्या आशीर्वादाने या या चार राशींची लागणार लॉटरी. मित्रांनो, काळ हा कधीच एका ठिकाणी थांबत नाही, तो सतत पुढे सरकत असतो. पण काही क्षण असे येतात की ज्यामध्ये काळ स्वतःच इतिहास घडवतो. असे क्षण फार क्वचित येतात. अनेक पिढ्या सरून जातात, अनेक आयुष्य बदलतात, पण काही योग, काही संयोग असे असतात की ते शेकडो वर्षातून एकदाच जुळून येतात. आणि जेव्हा असे संयोग जुळतात तेव्हा सामान्य माणसाचं आयुष्यही असामान्य वळण घेतं. उद्याचा गुरुवार असाच एक दिवस घेऊन येत आहे, एकशे दहा वर्षांनंतर प्रथमच जुळून येणारा एक महादुर्लभ संयोग. हा संयोग केवळ ग्रहांच्या हालचालींचा खेळ नाही, तर तो दैवी इच्छेचा संकेत आहे. स्वामींच्या कृपादृष्टीने, त्यांच्या आशीर्वादाने काही निवडक राशींच्या आयुष्यात असा बदल घडणार आहे की जो त्यांनी कधी स्वप्नातही पाहिला नसेल. उद्यापासून सुरू होणारा हा काळ चार राशींसाठी अक्षरशः नशिबाची लॉटरी ठरणार आहे. इतके दिवस जे संघर्षात होते, जे गरिबी, कर्ज, अपयश, अपमान आणि दुर्लक्ष सहन करत होते, त्यांच्यासाठी आता प्रकाशाचा किरण दिसू लागणार आहे. मानवी आयुष्य अनेक टप्प्यांतून जातं, कधी वर, कधी खाली, कधी आनंद, कधी दुःख. पण काही लोकांच्या वाट्याला दुःख जरा जास्तच येतं. ते मेहनत करतात, प्रामाणिक राहतात, कुणाचं वाईट करत नाहीत, तरीही परिस्थिती त्यांच्या विरोधात उभी राहते. अशावेळी माणूस देवाकडे पाहतो, स्वामींच्या चरणी डोकं टेकवतो आणि मनात एकच प्रश्न घोळत राहतो, माझी वेळ कधी बदलेल? आता त्या प्रश्नाचं उत्तर वेळ स्वतः देणार आहे. उद्याच्या गुरुवारपासून आकाशात जे ग्रहस्थान तयार होत आहे ते अत्यंत दुर्मिळ आहे. गुरु, चंद्र आणि भाग्यस्थान यांचा असा अद्भुत मेळ एकशे दहा वर्षांपूर्वी घडला होता. त्यावेळीही इतिहासात अनेक मोठे बदल घडले. अनेक सामान्य लोक अचानक संपन्न झाले आणि अनेकांची आयुष्ये एका क्षणात बदलून गेली. तसाच एक काळ आता पुन्हा दारात उभा आहे. स्वामींच्या कृपेचा प्रभाव हा केवळ पैशापुरता मर्यादित नसतो. तो मनाला स्थैर्य देतो, बुद्धीला योग्य दिशा देतो आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची ताकद देतो. त्यामुळे या संयोगाचा परिणाम केवळ लॉटरी किंवा धनलाभ इतकाच न राहता आयुष्याच्या प्रत्येक पातळीवर दिसून येईल. पण या चार राशींसाठी हा परिणाम विशेषतः आर्थिक बाबतीत अत्यंत प्रभावी ठरणार आहे. अनेक लोक लॉटरी म्हणजे फक्त तिकीट आणि नशीब असं समजतात, पण खऱ्या अर्थाने लॉटरी म्हणजे आयुष्यात अचानक मिळणारी संधी, जी माणसाला एका झटक्यात वर उचलून धरते. कधी ती नोकरीच्या रूपात येते, कधी व्यवसायातील मोठ्या कराराच्या रूपात, कधी जमिनीच्या व्यवहारातून, तर कधी अचानक मिळालेल्या पैशांमधून. उद्यापासून या चार राशींच्या लोकांसाठी अशाच संधींचे दरवाजे उघडू लागतील.
ज्यांच्या आयुष्यात पैशाची सतत चणचण होती, ज्यांना महिन्याच्या शेवटी हातात काहीच उरत नव्हतं, ज्यांना कर्ज फेडताना जीव मेटाकुटीला आला होता, अशा लोकांना आता दिलासा मिळणार आहे. अडकलेले पैसे परत मिळण्याचे संकेत आहेत. काही लोकांना जुनी गुंतवणूक अचानक फळ देईल. काहींना नातेवाईकांकडून किंवा कुटुंबातून अपेक्षेपेक्षा जास्त मदत मिळेल. तर काहींच्या बाबतीत नशिबाचा फासाच इतका जोरात फिरेल की थेट लॉटरीसारखा लाभ मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. या काळात नोकरी करणाऱ्यांसाठीही मोठे बदल दिसून येतात. ज्यांना वर्षानुवर्ष मेहनत करूनही पदोन्नती मिळाली नाही, ज्यांचं काम असूनही त्याची दखल घेतली गेली नाही, अशा लोकांना अचानक संधी मिळू शकते. वरिष्ठ अधिकारी तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतील. जबाबदारी वाढेल, पण त्यासोबतच मान, सन्मान आणि पगारवाढही मिळेल. काही जणांसाठी तर नोकरी बदलण्याचा योग तयार होत आहे, जो आर्थिकदृष्ट्या खूप फायदेशीर ठरेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ सोन्यासारखा ठरणार आहे. जे व्यवसाय अलीकडे अडचणीत होते, जे तोट्यात चालले होते, ते अचानक उभारी घेतील. नवीन ग्राहक, मोठ्या ऑर्डर्स आणि फायदेशीर व्यवहार यामुळे व्यवसायाची गाडी वेग घेईल. स्वामींच्या आशीर्वादामुळे योग्य माणसं योग्य वेळी भेटतील. निर्णय घेताना मनात स्पष्टता राहील आणि त्यामुळे चुकीचे निर्णय टळतील. घरातील वातावरणही या संयोगामुळे बदलायला लागेल. पैशामुळे निर्माण झालेले वाद, तणाव आणि अशांतता हळूहळू कमी होईल. घरात समाधान, शांतता आणि आनंदाचं वातावरण तयार होईल. कुटुंबातील सदस्यांमध्ये पुन्हा एकमेकांबद्दल आपुलकी वाढेल. काही घरांमध्ये नवीन वाहन, नवीन घर किंवा मोठी खरेदी होण्याचेही संकेत आहेत. आरोग्याच्या बाबतीतही सुधारणा दिसून येईल. मानसिक ताण कमी झाल्यामुळे शरीरही सावरायला लागेल. झोप नीट येईल, मन शांत राहील आणि आत्मविश्वास वाढेल. अनेक दिवसांनी तुम्हाला असं वाटेल की आयुष्य पुन्हा तुमच्या नियंत्रणात येत आहे. मित्रांनो, हा संयोग केवळ नशीब बदलण्यासाठी नाही, तर तुम्हाला हे आठवण करून देण्यासाठी आहे की संयम, श्रद्धा आणि सातत्य कधीही वाया जात नाही. स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा घेतात, पण शेवटी त्यांना रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. ज्यांनी विश्वास ठेवला, ज्यांनी हार मानली नाही, त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येत आहे. उद्याचा गुरुवार हा या चार राशींसाठी एक नवा अध्याय सुरू करणारा दिवस ठरेल. एकशे दहा वर्षांनंतर जुळून आलेला हा महादुर्लभ संयोग तुमच्या आयुष्यात अशी छाप सोडून जाईल की पुढील अनेक वर्ष तुम्ही त्या बदलाची फळं उपभोगाल. स्वामींच्या आशीर्वादाने भाग्याचं दार उघडत आहे. आता फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, संधी आली की तिला ओळखा आणि विश्वास ठेवून पुढे पाऊल टाका. कारण कधीकधी आयुष्य एका क्षणात बदलतं आणि तो क्षण आता खूप जवळ आला आहे.